भला मोठा हार घालून पुण्यात जरांगे पाटलांचं जंगी स्वागत. मराठा बांधवांची तुफान गर्दी. आज लोणावळ्यात मुक्काम. मराठा आरक्षणाचा गुलाल लोणावळ्यात उधळा. दीपक केसरकरांचं सूचक विधान. जरांगेंची मागणी मान्य केल्याचे संकेत, तर हुरळून जाणार नाही, सगळे सोयऱ्यांचा जी आर घेऊन या, जरांगेंचं विधान. जरांगेंच्या मराठा आरक्षण यात्रेला पुण्यात मोठा प्रतिसाद. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, जरांगेंचा ठाम निर्धार. तर टिकणारा आरक्षण देऊ, संयमानं घ्या, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. रोहित पवारांची नऊ तासांपासून मुंबईत ईडीकडनं चौकशी. शरद पवार राष्ट्रवादी कार्यालयात, ईडी कार्यालयाबाहेर शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक. जयंत पाटलांचा प्रदेशाध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला. आमदार अपात्रतेप्रकरणी अजित पवार गटाचा मोठा दावा, तर पुढील निवडीपर्यंत मीच प्रदेशाध्यक्ष, जयंत पाटलांचं प्रत्युत्तर. बंगालनंतर पंजाबमध्ये काँग्रेसला धक्का. आम आदमी पार्टी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार, मुख्यमंत्री भगवंत मान यांची घोषणा. आणि टेरर फंडिंगच्या आरोपाखाली नाशकात एकाला अटक. एटीएसची मोठी कारवाई. आरोपी हुझेफ सेफला एकतीस जानेवारीपर्यंत एटीएस कोठडी.